व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, खूप वर्षांनी सांगलीमध्ये आलोय. विश्वजित, आता विश्वजित माझा सहकारी होता म्हणून मी त्याला हक्काने आरुतरे बोलतो. तू सांगलीचा सगळा इतिहास सांगत होतास आणि या सांगलीमध्ये त्या काळामध्ये शिवसेना प्रमुखांच्या झालेल्या महाविराट सभा सुद्धा मला आठवल्या, प्रचंड सभा. आणि तसं सांगलीचं मन हे नाही म्हटलं तरी भगवच आहे. मधल्या काळामध्ये आमची एक गफलत झाली. सध्या आता सगळीकडे जिथे जिथे मी जातोय, खूण आता मी जातोय ना त्या फाशीच्या दोराची असेल ती खूण बघ आणि ओळख तुझा खुदिराम परत आलाय. जर खुदिराम असा बोलला असता की नाही मी 17 वर्षाचा आहे, मला खासदारच व्हायचंय, मला आमदारच व्हायचंय, मग लोकांनी विचारलं असतं तुझा अनुभव काय? असं नसतं. देश म्हणजे देश, माझा देश पहिला प्रथम, माझी महत्वाकांक्षा त्याच्या नंतर असली पाहिजे. हा प्रश्न आता तुम्हाला पडलेला आहे. तुमच्या पाण्याचा प्रश्न सुटला? मला आठवतंय काही वर्षांपूर्वी जयंतराव, जतच्या परिसरातली काही गावं त्यांनी जाहीर केलं की आम्ही आता महाराष्ट्रातून वेगळे होतो. मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं असं वेडावाकडा काही निर्णय घेऊ नका, असं काही बोलू नका, मी स्वतः येतो. 24 तासात मी त्यांच्या भेटीला गेलो, त्यांचं सगळं समजावून सांगितलं. पण केंद्राकडनं ज्या काही गोष्टी राज्याच्या अखत्यारीत असतात, काही गोष्टी केंद्राच्या अखत्यारीत असतात. आणि एक मला असं वाटलं होतं की केंद्रात आता आमचं सरकार आले, NDAचं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेत, आता सगळे प्रश्न असे चुटकीसारखी संपतील. अजिबात सुटले नाही, काहीच सुटले नाही. काही सुटलेत प्रश्न? उलटा आता प्रधानमंत्रीजी महाराष्ट्रामध्ये जे फिरतायत, मला कोणीतरी एक क्लिप पाठवली, त्याच्यात आपले मोदीजी म्हणतायत हे 10 वर्षाचा तो फक्त ट्रेलर होता, म्हणजे पिक्चर अभी बाकी आहे. हे भीतीदायक वाक्य आहे, आहे ना? कारण महागाई वाढली, गॅस सिलेंडर 400चा 1200 झाला, ट्रेलर होता, अजून पिक्चर बाकी आहे. शेतकऱ्याचं पीक कर्ज वाढतच चाललेलं आहे, माफी तर आपण केली होती, पुन्हा वाढते, तुमचं उत्पन्न दुप्पट होणार होतं शेतकऱ्यांचं, झालं? अजिबात नाही. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट नाही झालं, भारतीय जनता पक्षाच्या खात्यात हजारो कोटी रुपये आले, हजारो कोटी रुपये. ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है.